सागर सिमेंटच्या महाराष्ट्रातील वितरकांच्या परिषदेसाठी सोलापूर विमानतळावरून मोठ्या उत्साहात वितरकांनी गोव्याला प्रस्थान केलं.
महाराष्ट्रातील सिमेंट आणि बांधकाम क्षेत्रात कमी कालावधीत नावारूपास आलेल्या सागर सिमेंट लिमिटेड कंपनीच्या महाराष्ट्रातील वितरकांच्या परिषदेसाठी 27 जून रोजी वितरकांनी सोलापूर विमानतळावरून गोव्यासाठी प्रस्थान केलं. गोवा सोलापूर विमानसेवा सुरू झाल्यानंतर वितरकांची परिषद गोवा इथं आयोजित करण्याचं ठरवण्यात आलं होतं. त्यानुसार विमान कंपनीला 135 आसनांची मागणी करण्यात आली होती, परंतु विमानाची आसन क्षमता कमी असल्याच्या कारणानं काही वितरक सोलापूर विमानतळावरून तर काही वितरक हैदराबाद आंतरराष्ट्रीय विमानतळावरून तर काही वितरक हे जळगाव विमानतळावरून शुक्रवारी गोव्यासाठी कंपनीचे महाराष्ट्र हेड महादेव कोगनोरे यांच्या नेतृत्वाखाली गोव्यास रवाना झाले. आपल्या कंपनीचा एक अविभाज्य आणि महत्त्वाचा भाग असणाऱ्या वितरकांसाठी मागील वर्षी कंपनीनं दुबई दौरा तसंच 3 महिन्यांखालीच कझाकिस्तान दौऱ्याचं देखील आयोजन केलं होतं. नव्यानं सुरू झालेल्या सोलापूर विमानतळावरून इतक्या मोठ्या संख्येनं वितरकांना घेऊन जाणारी सागर सिमेंट ही पहिली कंपनी ठरली असून यानिमित्त सर्वत्र चर्चा होत आहे. गोव्या दौऱ्यात वितरकांच्या परिषदेसोबत इतर कार्यक्रमांचं देखील आयोजन कंपनीनं केलं असून दौरा आयोजित केल्याबद्दल सागर सिमेंट मॅनेजमेंट तसंच कंपनीचे मार्केटिंग हेड राजेश सिंग आणि महाराष्ट्र हेड महादेव कोगनोरे यांचे सर्वांनीच मनापासून आभार मानले.